अज्ञात वाहनाच्या धडकेत ट्रक चालक ठार. अपघात इतका भीषण होता की मृतकाचा डोक्याचा भाग चकनाचूर होऊन रस्त्यावर रक्ताचा सडा. नागपूर ते हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील किन्ही जवादे फाट्यासमोर अज्ञात वाहनाच्या धडक्यात ट्रक चालक जागीच ठार झाल्याची घटना दिनांक 14 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. प्रभाकरम मन्निकम, वय 30 वर्ष, राहणार अलापुरम, तामिळनाडू असे मृत ट्रक चालकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रभाकरम व त्याचा सहकारी हे दोघे ट्रक क्रमांक TN 29 CV 0483 घेऊन झाशी येथून शेंगदाण्याचे पोते भरून हैदराबादच्या दिशेने जात होते. अशातच किन्ही जवादे फाट्यासमोरील वळणावर ट्रक चालक प्रभाकरम हा रोडच्या कडेला ट्रक उभा करून लघुशंकेला उतरला असता मागून येणाऱ्या वाहन चालकाने त्यास जबर धडक दिली. यामध्ये प्रभाकरम याचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखेडे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. हा अपघात इतका भीषण होता की मृतकाच्या डोक्याचा भाग चकनाचूर होऊन रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. या प्रकरणी महामार्गेवर वाहनांची रांगच रांग लागली होती. दरम्यान पोलिसांनी महामार्गाची वाहतूक सुरळीत करून घटनेचा पंचनामा केला असून या प्रकरणी अधिक तपास ठाणेदार सुखदेव भोरखेडे करीत आहेत. Bureau report Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.